नमस्कार, My Village My Farm, माझा गाव माझी शेती या यूट्यूब चॅनलवर मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, सध्या पाऊस चालू आहे, सगळीकडेच हिरवंगार दिसत आहे. निसर्गानं कमालच केली आहे. खूप सुंदर असा निसर्ग दिसत आहे. पावसाचं पाणी अतिशय सततधार स्वच्छ स्वच्छ पाऊस पाऊस आपल्याला देत आहे. बापूंनी पण पावसाच्या पाण्याची काहीतरी साठवण केलेली आहे. काय केले त्यानं? त्यांनी पाण्यासाठी पावसाचं पाणी कसं साठवले, पाण्यासाठी काय नियोजन केले ते मी तुम्हाला दाखवण्यासाठी आज घेऊन जाते आहे. स्लॅबवर त्यांचं नियोजन आहे. जिना चढून मी तुम्हाला त्यांच्या पाणी कसं साठवलं ते दाखवण्यासाठी घेऊन जात आहे तुम्हाला. मित्रांनो, सध्या पाणी हा महत्त्वाचा प्रश्न आहे. पाणी म्हणजे जीवन आहे, ते वाचवलं पाहिजे आणि साठवलं पण पाहिजे. बापूंनी काय केले बघू पाणी साठवण्यासाठी. अतिशय सुंदर असा देखावा दिसतोय बघा. पावसामुळे खरंच सगळीकडे सृष्टी अक्षरशः हिरव्या रंगानं नटलेली दिसते. आलोय आपण चालत चालत स्लॅबवर आणि त्यांनी जिथं बापूंनी जिथं पाणी साठवले तिथंपर्यंत आलेलो आहोत. बापू, पावसाचं पाणी तुम्ही साठवले म्हणे, काय केले त्याच्यासाठी, कशासाठी काय काय केले सांगा तरी आम्हाला, आमच्या प्रेक्षकांना.
बोला. हा हा हौद जो आहे तो आपण स्लॅब इमारतीच्या वर बांधलेला आहे. संडास आणि बाथरूम खालच्या बाजूला आहे आणि त्या संडास आणि बाथरूमच्या वरची जी जागा आहे त्या जागेवर हा आपण हौद तयार केलेला आहे.
किती बाय कितीचा आहे हा?
हा साधारण दहा फूट रुंद आणि वीस फूट असा लांब आहे. वीस पंचवीस फूट येईल हा. आणि खोल आहे तीन फूट.
बर.
आणि याच्यावर काय केलंय, पलीकडे जो तो स्लॅब आहे तिथलं त्या स्लॅबचं पाणी इथून येतंय. हे पहा, तिथं दिसतंय ते.
त्या कोपऱ्यातल्या पाईपमधून का?
हा, पाईपमधून इथं येतंय हौदात. आणि या स्लॅबचं इकडचा जो मोठा स्लॅब आहे हा आहे, माझ्याकडे दाखवायचं, या स्लॅबचं पाणी ते पहा तिकडून तिकडून ते पाहते त्या पाईपनं तिथून असं ह्या ह्याच्यात घेतलेलं आहे.
या स्लॅबवरचं. हां, ती कोपऱ्यातली पाईप दिसते ती का?
हा हा इथं दिसते ती आत आलेली.
हां हां हां,
हा, तिथं घेतलंय ते तसं.
बर.
याच्यामुळं काय होतं याच्यामुळं काय होतं की पावसाचं पाणी इतकं स्वच्छ असतंय, आपण स्लॅबवर काही इथं कोणी येत नाही, सहसा इथं कोणी येत नाही, घाण होत नाही.
म्हणजे घाण काय होत नाही.
पूर्णपणे हा स्वच्छ स्लॅब आहे आणि या स्वच्छ स्लॅबवरचं पाणी पाऊस पडू लागला की हा या हौदात येतंय आणि या हौदातलं पाणी आपण ते वापरू शकतो. आणि विशेष असा आहे की पावसाळा सुरू झाला की नेमकं लाईट जाते, लाईटचा खोळंबा होतो, कारण पाऊस पडू लागला की लाईटमुळं अडचण येते. त्यामुळं या हौदात आपण इतर वेळेला ती पहा, ते जे दिसतं ना तिकडं कोपऱ्यात, तिथून आपली जी विहीर आहे त्या विहिरीचं पाणी याच्यात घ्यायची सोय केलेली आहे.
हं.
विहिरीचं पाणी त्यात त्यातून येतंय, ते त्या बाजूला आहे, पाईपमधून येतंय.
हं, हं, हं. त्या कोपऱ्यातल्या पाईपमधनं आत हां.
हा, आणि आपण असं थोडंसं आयडिया वापरले किंवा हे केलंय की ज्या वेळेला हा हौद फुल फुल होतो, पूर्ण भरतो, त्यावेळेला त्याच म्हणजे इनलेट जे आहे त्याचा वापर आउटलेट म्हणून, म्हणजे बाहेर जाण्यासाठी ते जेव्हा हा हौद भरतो त्यावेळेला त्या पाईपमधून पाणी बाहेर म्हणजे आपल्या शेततळ्यात जाऊन पडतं ते.
हं. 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 बाहेर जातंय.
म्हणजे हा हौद हा हौद ओव्हरफ्लो होऊन बाहेर पडायचा प्रश्नच येत नाही.
म्हणजे तिथं तशी पाईप जोडली. हां.
फक्त खाली जो कॉक आहे पाणी येण्याचा, तो पावसाळ्यात चालू ठेवला की आपोआप पाणी शेततळ्यात पडतंय. म्हणजे पाण्याचा फार दुर्भिक्ष आहे आणि पाणी हे जीवन आहे आणि आपण हे पाणी अशा पद्धतीनं पुनर्वापर केलं, वापरात आणलं तरच तरच आपल्याला गरजेचं आहे.
पाण्याचं दुर्भिक्ष असल्यामुळं साठवलं तर पावसाचं पाणी.
ते हा गरजेचं आहे.
पाणी साठवणं गरजेचं आहे आणि पावसाचं पाणी असल्यामुळे तर एकदम छानच.
त्या पावसाचं पाणी म्हणजे काय प्रश्नच नाही, अतिशय गोड लागतं. पावसाळ्यात आम्ही आपण हे पाणी पितोय खाली, कारण ह्याचं कनेक्शन आपल्या जनावरांच्या हौदाला दिलेलं आहे, घरात बाथरूमला आहे, शिवाय आपल्या बाहेरच्या ठिकाणी जे नळ आहे त्याला सुद्धा ह्याचा हा कनेक्शन आहे.
हं, हं.
शिवाय तुम्ही जी भांडी घासता वॉश बेसिन, त्याला सुद्धा ह्याचं कनेक्शन आहे. तिथं पाणी वेगळं भरायची आपल्याला गरज लागत नाही पावसाळ्यात. पावसाळ्याच्या सुरुवातीला एकदा हौद स्वच्छ धुतला की हे पाणी आपण वापरू शकतो. आता चार दिवसापूर्वी हा हौद भरून ओव्हरफ्लो झाला होता, म्हणजे पाणी तिथून आत गेलं होतं, हा पूर्ण भरला होता चार दिवसापूर्वी.
हं. हं.
एवढं चार दिवसात एवढं संपलेलं आहे पाणी, म्हणजे अजून हे चार दिवस आपण वापरू शकतो.
हं.
आणि एवढ्यात जर पाऊस आला तर हे पुन्हा हौद भरतो.
पुन्हा हौद भरतोय.
असं पावसाळ्यामध्ये
छान आहे. म्हणजे सध्या पाणी वाचवणं गरजेचं आहे, तर तुम्ही ते करताय.
पावसाळ्यामध्ये आपल्याला वेगळं मोटर चालू करायची फार क्वचित वेळ येते. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण इमारत बांधतानाच पाणी आपल्याला कसं वाचवता येईल, कसं किंवा पाण्याचा आपण कसा वापर करू हे लक्षात घेतलं पाहिजे. हे आम्ही इमारत बांधताना एक थोडी आयडिया वापरली. ठीक आहे, नमस्कार.
छान. धन्यवाद.